कोई आते नहीं, खाली मढ़ी के अलावा कोई जाते नहीं, जाते नहीं.
वो भी जो मन्नत करते
मन्नत के जाते, बाकी कोई नहीं.
मन्नत के लोग.
हाँ, कोई आता.
जुनी दर्गा सय्यद सादात दर्गा ही 500 वर्षापूर्वीची आहे. ह्या दर्गेचे जे हजरत आहेत ते अरब कंट्रीमधून अन्सार म्हणून शहर आहे, त्या शहरातून हे या इथे आले होते धार्मिक प्रचार प्रसारासाठी. नंतर ते आल्यानंतर ही दर्गा त्यांच्या नावाने आहे, परंतु इथले मुस्लिमपेक्षाही जास्त हिंदू समाजाचा इथे येणं जाणं आहे. त्याचं कारण म्हणजे असं आहे की त्या बाबांजवळ जे एक कानिफनाथ महाराज म्हणून होते आणि इथे एक रांजण आहे, त्या रांजणमध्ये त्यांनी बरेच दिवस दिवस पाणी भरलं आणि त्या रांजणचा आजही दर्शन घेण्यासाठी हिंदू बांधवसुद्धा त्या रांजणला पाहण्यासाठी इथे येतात. आणि अत्यंत महत्त्वाचे असं जसं एकनाथ महाराज, त्याचप्रमाणे हे सादत साहेब दर्गा आहे. आणि जेव्हा केव्हा यात्रा येते, मढीचे लोक सर्वात जास्त या दर्गेला भेट देण्यासाठी फक्त मढीचे लोक येतात. बाकी इतर बी महाराष्ट्रामधून भरपूर येत असतील, पण मढीचे लोक भरपूर येतात. आणि हिंदू मुस्लिम समाजाचा हे एक जिवंत उदाहरण या शहराला पाहायला मिळतं. इथे येणाऱ्या हिंदू बांधवांचा आमच्या मुस्लिम समाजातर्फे पण ज्या प्रमाणात स्वागत करायचं त्या प्रमाणात आम्ही करतो त्यांचा, आणि असंच परंपरा पुढे पण चालू राहावी हीच सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मी विनंती करतो.
आज 40 वर्ष झालं मी येतोय, एकही दिवस हा खाडा नाही येत. जवळजवळ 100 माणूस मी घेऊन येतोय आणि प्रत्येकाचं जेवण खावण सगळं करीत, गाड्यांचं डिझेल बिझेल सगळं करून जायचं व्यवस्थित.
शेख बाबन शेख बन्नू. मी म्हणतो 12 वर्षाचा होतो मी, तर माझी वय आहे 90 वर्षाची, तेव्हा पण येतो मी कानिफनाथाला मढीला. हा मुसलमान हिंदू मराठा सब हम एक है.
आणि पैठणच्या शेजारीच कानिफनाथ महाराजांची गडी आहे, डोंगर आहे. कानिफनाथ महाराजांना जाणारे मंडळी, भक्त भाविक सुद्धा पैठणमधून जातात, इथे थांबतात. इथे सय्यद सादात नावाचा दर्गा आहे आणि या दर्ग्यामध्ये ही मंडळी थांबतात, इथेच जेवण खाणं करतात. आणि काय काय ते इथे करतात, कधी किती वर्षापासून येतात, या दर्ग्यात काय महत्व आहे. या चाची आहे, चाची तुमचं नाव सांगा आणि दर्ग्याविषयीचे सांगा माहिती. अभी अभी नाम बताया ना तुम.
सैयद शकीला अंसार.
हाँ, अभी कौन सा दरगाह है?
सैयद सादात निजाम, अच्छा, सैयद सादात.
सैयद सादात दूल्हा सैयद निजामुद्दीन चिश्तिया रहमतुल्लाह.
अच्छा, और ये लोग कभी आते हैं इधर, क्या क्या होता है इधर?
यहाँ पर चिश्ती टाइम आते हैं, काठी लेकर आते हैं और खाना वो पकाते, दर्शन करते और जाते हैं.
आके खाना खाना बनाते.
अच्छा, ये कब आते हैं?
ये सब चिश्ती के टाइम ही आते हैं.
ये विशेष अभी काला 2-3 दिन रहने के बाद पहले आ जाते.
हाँ,
खाना भी ना काला फिर कोई भी नहीं आता फिर बाद में.
और काला होने के बाद ये लोग नहीं आते.
अच्छा, कितने लोग आते हैं?
हाँ?
हजारों से पब्लिक आती है.
बहुत, हाँ, बहुत लोग आते हैं. अभी तुम्हारे जो लोग हैं ना, अभी कावड़ा के लोग आएंगे अभी.
काय की कावड़ क्या?
कावड़ तुम्हारे कौन से गाँव की है? मेरी पाड़वे की, पाड़वे की गुड़ी पाड़वा रहता तो उनका हमारे को मान देना पड़ता.
हाँ,
फुटाने, शिरनी, पान, वो हमको मान देना पड़ता. आपके जैसे लोग हैं, कावड़ा के लोग आते हैं, हमको उनके बीच में ऐसे जो खड़े रहे ना, ऐसे हमको उनके बीच में बैठना पड़ता. वो जो पान लेते, दो दो पान के बीड़े ले लेते और जो भी उनको डालने का है दक्षिणा वो डाल देते.
अच्छा, और ये कब से हो रहा है इधर
हमारा वो मान पान हमको दे देते. ये हमारे पीढ़ी ना पीढ़ी से चढ़ रहा
ये हमारी सातवीं पीढ़ी है.
बहुत जमाने से, बहुत जमाने से चढ़ रहा है.
आपके साथ? आप यहाँ क्या करते?
यहाँ की देखभाल करते हैं, झाड़ सफाई करते हैं.
झाड़ झूड़ सफाई हम कर लेते हम तो.
इतने दिनों से चल रहा है.
हाँ, तो कोई जमाने से हमें साथ साथ के साथ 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 बहुत पीढ़ी ना पीढ़ी आपको हमको बहुत इतने जमाने के नहीं है.
अच्छा, और या कोई आपने देखा या कोई हिंदी मुस्लिम झगड़ा या कोई ऐसा?
नहीं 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 माँ, हमारे को तो इतने मोहब्बत से रहते, हमको आटा पीटा हमको सब देते लोग, सब देते बेचारे हमारे पुजारी को.
अच्छा, तो कोई झगड़ा वगैरह नहीं होता?
नहीं नहीं, कभी झगड़ा नहीं, कभी नहीं होने वाला कुछ. झगड़ा कैसा करेंगे?
क्या क्या बात. तुम्ही कुठून आले?
जटवाडा, संभाजीनगर.
तालुका संभाजीनगर. कधीपासून येत आहे तुम्ही? कुठे जाता, इथं कसं काय येता, काय सांगा ना.
माझी वय 12 वर्षाची होती.
तुमचं नाव सांगा.
शेख बाबन शेख बन्नू.
बरं, सांगा कधीपासून येत इथे?
मी म्हणतो 12 वर्षाचा होतो मी, तर माझी वय आहे 90 वर्षाची, तेव्हा पण येतो मी.
कुठे जाता, इथं काय येतं?
कानिफनाथाला, मढीला.
मढीला.
आणि तिथून आलं हे असंच आहे आमचं जेवण खाणं, देवपूजा केली, त्याच्यानंतर आम्ही निघून जातो.
आम्ही आमच्या गावातून निघलो समजा जटवाडा इथून तर गंगात आंघोळी करतो, न्याज मलिदी करून तिथे पूजापाठ करून मढीला जातो. मढीची देवपूजा करून पूर्ण तिथे दोन मुक्काम असतात आणि परत आल्यावर इथे हे माल घेऊन सनी या काठ्याने हे भेट द्यायला इथे होतो. त्यांचे गुरु म्हणते आम्ही त्याची परंपराच आहे म्हणून इथे येतो भेट देण्याला, दर्शन घेण्याला.
इथं न्याज मलिदा करतो, पूजा करतो आणि आमची का मालाची भेट दिली की जेवण खावणं करून सनी आणि आमच्या गावी.
मग तुमचं काय असतंय, दिंडी असते, जत्था असते, काय म्हणतात?
नाही म्हणजे आता ह्या ग्रुपच आहे समजा हा ग्रुप आहे म्हणजे 2-5 खेड्याचे लोक असतात आमचे शरीर मिळूनच येते.
ग्रुप आहे तुमचा? हिंदू मुस्लिम दोन्ही पण असतात,
सगळं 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 सगळे
सगळे सगळे सगळे
सगळे नाथ.
ना
नाथपंथी
जय भीमपणे कोणी बी 18 पगड
कोणी समाज असो.
माझा मुसलमान आहे मी, नाथपंथाच.
अच्छा,
हा, मी मुसलमान आहे ना, नाथपंथ मी.
मग सगळे असतात, सगळ्या जाती.
हा, सगळे मिळते आहे हम लोग.
सगळ्या जातीचे, सगळ्या जातीचे.
मग तिकडे जाऊन काय करता मढीला जाऊन तिकडे?
तिकडं मळीचं असं ते कारण त्या पूर्वीपासून जुने लोक होते समजा आमचे आई वडीलच्या अगोदरचे होते ते बी, तर ते बी त्याच्या कानिफनाथाचे हे महाल आहे, काठी आहे ना, हे काठी पूर्वापासूनच त्याच्या घरामध्ये, मग ती आज परंपरा सगळ्यांना चाललेली आजपर्यंत. समजा मी आता 10-5 वर्ष राहीन, मग माझे मुलं चालतील किंवा जे नातू चालतील पुढे चालतील, मग हे याच्या घराचं असं समजा तर हे आता यायची बी मुलं चालतील नंतर, हे समजा हाय जोपर्यंत हे चालतील, त्याच्यानंतर ते जे मुलं पुतणे नातू चालतील सगळं. मढीची यात्रा आहे ना, कानिफनाथाची मढीची यात्रा ही पंचमीची असते. आता आज षष्टी आहे, ती पंचमीची यात्रा असते मढीची. मग तिथं पूर्ण महाराष्ट्र जमा होतो किंवा कर्नाटकातले लोक येते, जेवढ्या लोकांजवळ समजा त्या नाथाचं पण त्यांना धरेली जी काठी, त्याची पूर्ण लोक जे महाराष्ट्रातून तिथे, पण पूर्ण महाराष्ट्रातून, कर्नाटकातून, आंध्रातून.
होय का? मग तिथे जाऊन काय काय करता असं म्हणतो?
तिथं काय आता डब, याचे डब असतात, डब वाजून न्याज मलिदे.
डप वाजवतो, काठ्या मिरितो, काठ्या शिखराला येतो वरती कळसाला.
कानिफनाथाचं जे मंदिर आहे त्या मंदिराला सोन्याचा कळस आहे, त्या कळसाला ही ज्या काठीची महिला इथे, मग तिची पूजा होते आणि मग खाली येते. हा, समाधी मंदिर कानिफनाथाचं तिथे आहे मढीला.
अच्छा, मग तुम्ही बाकी कुठे जात नाही, इथंच येता दररोज?
हा, हा, मग तिथून झालं ते जे गुरु मानले गेलेले, मग इथे बी यायला भेट द्यावं लागते समजा नाथपांजी समजा जे लोक आहे ना काठे घेऊन येणारे त्याला इथे बी भेट द्यावं पडते, इथं न्याज मला इथं करायचं, मग इथून गावाकडे चालले जातात.
आता जेवलो आम्ही, आता चाललो घरी.
आता जेवण खाऊन झालं तर घंटा दोन थोडा आराम केला किंवा ज्याच्याच घरी.
अच्छा, सब
हा,
हा, या.
पण मग इथे नमाज वगैरे होतात, तुम्ही नमाज, आता तुम्ही मुस्लिम आहे तर तुम्ही नमाज वगैरे याच्यात इथे नमाज पढत,
हा, नाही, नमाजीला जातो ना, नमाज पडतो. हा, इथे भी नमाज पढ़तो मैं.
सब एक है.
सब एक आहे.
सब एक है.
म्हणजे सबका मालिक एक है. भेदभाव नाही समजा, ते मुसलमान आहे तरी त्याला काही त्याचा भेदभाव नाही, किंवा हिंदू धर्म आहे हे पंथाला मानतो तसं काहीच नाही,
नहीं, हम नहीं नहीं, हम मुसलमान हिंदू मराठे सब हम एक है. हमारे को कुछ भी हो नहीं नहीं नहीं, कभी नहीं होने का.
सगळ्या एकजुटी नाही असं आहे, असं त्या भेदभाव नाही गावामध्ये.
लेकिन आप इधर इथं वाजवता काय म्हणता?
हाँ हाँ हाँ, वाजवतो ना.
हा, वाजवतो वाजवतो, डब वाजवतो, डब वाजवतो, डब आहे ना,
म्हणत नाही, फक्त डब वाजवतो, पावलं खेळतो.
पावल्या खेळत्या.
हा.
हा
डफ वाजून पावल्या खेळता,
हा, हे डब, हे डब.
फक्त नमाजाच्या वेळी थांबायचं.
हा, बस फक्त तेवढं एक 5 मिनिट.
किती? 5 मिनिटं.
हा, त्याच्यानंतर सुरू.
चलो
<laughs>
दाखवा, कशी पावले खेळता दाखवा.
आपल्याला त्यांना बोलवा ना जरा. हे जे आहेत ना, हे नाथपंथी आहेत. जालिंदरनाथ बसण्याचं ठिकाण आणि इथं 12 वर्ष कानिफानी तपश्चर्या केली.
कानिफनाथ.
कानिफनाथांनी नदीवरून पाणी इथं घडा होता. आता 2 वर्ष झाला फुटलेला, आतापर्यंत होता. 40 वर्ष झालं मी येतोय, एकही दिवस हा खाडा नाहीये. पण यांचा तरी 2-3 वेळा झाला.
आता त्यांची ते
येऊन फक्त दर्शन करून जा.
दर्शन करून जायचं, बाकी काही नाही.
हा फक्त दर्शन आपल्या आपल्या म्हणणं जे आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने बोलायचं.
माझ्याकडे जवळजवळ 100 माणूस मी घेऊन येतोय आणि प्रत्येकाचं जेवण खावण सगळं करीत, गाड्यांचं डिझेल बिझेल सगळं करून जायचं.
सय्यद सादात दर्गा ही 500 वर्षापूर्वीची आहे. ह्या दर्गेचे जे हजरत आहेत ते अरब कंट्रीमधून अन्सार म्हणून शहर आहे, त्या शहरातून हे या इथे आले होते धार्मिक प्रचार प्रसारासाठी. नंतर ते आल्यानंतर ही दर्गा त्यांच्या नावाने आहे, परंतु इथले मुस्लिमपेक्षाही जास्त हिंदू समाजाचा इथे येणं जाणं आहे. त्याचं कारण म्हणजे असं आहे की त्या बाबांजवळ जे एक कानिफनाथ महाराज म्हणून होते आणि इथे एक रांजण आहे, त्या रांजणमध्ये त्यांनी बरेच दिवस दिवस पाणी भरलं आणि त्या रांजणचा आजही दर्शन घेण्यासाठी हिंदू बांधवसुद्धा त्या रांजणला पाहण्यासाठी इथे येतात. आणि अत्यंत महत्त्वाचे असे जसं एकनाथ महाराज, त्याचप्रमाणे हे सादत साहेब दर्गा आहे. मागच्या वर्षी पुण्याचे आमचे एक मित्र उद्योगपती पिंपरी चिंचवडमध्ये राहतात, भोडे साहेब म्हणून, प्रेमचंद्र भोडे म्हणून, त्यांनी मागच्या वर्षी ह्या दर्गेसाठी काही नवस केलं होतं. त्याच्यानंतर त्यांचं ते झाल्यानंतर ते 30 वर्षापासून या दर्गेमध्ये दर्शनासाठी येतात आणि त्यांनी 5 ते 7 लाख रुपयाचं इथे फरशी लावून आतमधला पूर्ण काम प्रेमचंद्र भोडे साहेबांनी केलेलं आहे. आणि जेव्हा केव्हा यात्रा येते, मढीचे लोक सर्वात जास्त या दर्गेला भेट देण्यासाठी फक्त मढीचे लोक येतात. बाकी इतर बी महाराष्ट्रामधून भरपूर येत असतील, पण मढीचे लोक भरपूर येतात. आणि हिंदू मुस्लिम समाजाचा हे एक जिवंत उदाहरण या शहराला पाहायला मिळतं. इथे येणाऱ्या हिंदू बांधवांचा आमच्या मुस्लिम समाजातर्फे पण ज्या प्रमाणात स्वागत करायचं त्या प्रमाणात आम्ही करतो त्यांचा, आणि असंच परंपरा पुढे पण चालू राहावी हीच सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मी विनंती करतो. हा रांजण 450 वर्ष जुना आहे. या दर्गेची परंपरा अशी होती, या बाबा ज्यावेळेस या दर्गा इथे स्थापन झालं त्यावेळेस या बाबाच्या शिष्य ह्या रांजणमध्ये पाणी भरायचे आणि मग हेच बाबाच्या शिष्यवर्ग आज या दर्गेला भेट देण्यासाठी कानिफनाथ येथून येतो. आणि दरवर्षीप्रमाणे हिंदू मुस्लिमाचा हे जे ऐक्य आहे हे रांजणमुळेच सिद्ध होतो.